नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी मित्रांनो. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठं अपडेट आहे मित्रांनो. काय आहे अपडेट, काय आहे माहिती, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की ही संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला या कर्जमाफी संदर्भातील माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला ऑलवर ठेवायला विसरू नका. तर बघूयात मित्रांनो, कर्जमाफीबाबत अपडेट काय आहे. तर बघू शकता मित्रांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52,652 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सरकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये 379.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर मित्रांनो, त्याच्यावर शासनाने एक शासन निर्णय दिलेला आहे आणि त्या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर बघू शकता मित्रांनो, शासनाने काय निर्णय दिलेला आहे. तर शासनाने निर्णय दिला की सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच 365.99 लाख, 265.99 लाख हजार फक्त एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीतील बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्याचा शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय कधी आलेला आहे? तर हा शासन निर्णय तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, शासन निर्णय आलेला आहे 28 फेब्रुवारी 2024 रोजी. आणि शासन निर्णय कशाबाबत आहे? तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. तर आता तुम्हाला समजलं असेल तर याच्यामध्ये कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्याची केली जाणार आहे. मित्रांनो, हे छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, कारण कर्जमाफी संदर्भात खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाले असतील, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जी माहिती खरी आहे ती माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.